नमस्कार मंडळी, तर मी रमा रुक्मान आपल्या सर्वांचे आपले चॅनल आनंदी पारिजातमध्ये खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, हा जो आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप जणांचा रिक्वेस्टेड व्हिडिओ होता, कारण खूप जणांनी जे पहिले दोन गुरुवार होते त्याच्या पूजेचे जे मी व्हिडिओ शेअर केलेले होते तुमच्याबरोबर, तर तेव्हा खूप जणांनी क्वेश्चन केलेले होते की ताई वस्त्र कुठून घेतलेले आहेत आणि मुखवटे कुठून घेतलेले आहेत, तर त्याच्याविषयीच आजचा व्हिडिओ असणार आहे. तर माझ्याकडे असलेले जितकेही वस्त्र आहेत ते सगळे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर मी जे मुखवटे घेतलेले आहेत ते सगळे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे आणि कुठून घेतले ते सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर सर्वात पहिले ना आपण वस्त्र बघून घेऊयात, कारण माझ्याकडे ना वस्त्रांचं कलेक्शन हे खूप सारं झालेलं आहे. जे माझे रेग्युलर व्ह्युअर आहेत, सबस्क्रायबर जुने आहेत, त्यांना माहिती आहे, कारण की नवरात्रीमध्ये मी स्वामींना नऊही दिवस जे वस्त्र देवीचे हे परिधान केलेले होते, देवी स्वरूपामध्ये मी स्वामींना हे सजवलेलं होतं, त्यामुळे ते नऊ रंग, त्याशिवाय मी आता जे काही नवीन वस्त्र घेतलेले आहेत ते सगळे तुम्हाला एक एक करून दाखवते आणि त्यानंतर आपण मुखवट्यांकडे वळणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. तर सर्वात आधी ना मी तुम्हाला पहिल्या दिवशी जे मी वस्त्र वापरले होतं पहिल्या गुरुवारी ते दाखवते, कारण ते खूप जणांनी विचारलेलं आहे. तर हे बघा, हे ते वस्त्र आहे. हा मी एक्स्ट्रा याला दोरा बांधलाय तो दिसतोय हा. तर हे खूप मोठं व्यवस्थित असं वस्त्र आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असं आहे, याच्यावर खूप छान असं हे मिरर वर्क केलेलं आहे आणि कलरफुल आहे, त्यामुळे खूप असं छान दिसतं हे देवीला घातल्यावरती. तर अनायसेने ह्याचं बिल सुद्धा आहे, जवळजवळ एक वर्षापूर्वी मी घेतलेलं होतं. तर हे डोंबिवलीवरून माझ्या ताईने मला आणून दिलेलं होतं. तर बघा, श्री साई सुगंधी हे त्या शॉपचं नाव आहे. तिथे कोणी राहणारे असतील किंवा तुमचे कोणी ओळखीचे असतील तर तुम्ही त्यांना त्या शॉपमध्ये विचारू शकता. रामनगरला डोंबिवलीला हे शॉप आहे आणि ह्याची किंमत ह्या वस्त्राची तीनशे पंचवीस रुपये होती मागच्या वर्षी. आणि सेम कलेक्शन मिळेल की नाही हे मी सांगू शकणार नाही, कारण दरवर्षी बघा नवीन नवीन कलेक्शन हे शॉपमध्ये येत असतं. तर हे दुसरं वस्त्र आहे, तुम्ही बघू शकता, पिवळ्या आणि हिरव्या कॉम्बिनेशनमध्ये सुंदर असं आपलं हे पैठणीसारखं वस्त्र आहे. तर हे वस्त्र मी दुसऱ्या गुरुवारी देवी आईला परिधान केलेलं होतं आणि ह्याच्या मागे बॅकड्रॉप म्हणून मी वेगळं वस्त्र वापरलेलं होतं, कारण ह्याच्यावरचा जो दुपट्टा होता किंवा जी चुनरी होती ती स्वामींना मी ओढली होती, कारण दत्त जयंती होती, तर त्यामुळे आत्तासुद्धा ती स्वामींनाच घातलेली आहे, त्यामुळे माझ्याकडे नाही आहे. पण तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघू शकता किंवा मी साईडला फोटो अटॅच करीन. तर बघा, हे ते सुंदर असं वस्त्र होतं. हे मला वाटतं की साडेतीनशे रुपये ह्याची काहीतरी किंमत होती. त्यानंतर अजून एक नवीन वस्त्र मी घेतलेले ते दाखवते.
तर हे बघा, हे महाराणी कलेक्शन ह्याला बोलतात. तर हे महाराणी वस्त्र आहे, ह्या वर्षी नवीन आलेलं कलेक्शन आहे. खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे, जांभळं आणि लाल असं. आणि ह्याचा दुपट्टा जो आहे ना तो हा बघा, ह्याचा दुपट्टा हा असा आहे. तर वस्त्र घेताना ह्या गोष्टी जरा चेक करा, कारण आपण कसं वस्त्र बघतो, दुपट्टे बघत नाही. आणि ह्याला पण कॅनव्हास लावलेला आहे, त्यामुळे हे जरा कठीण होणार आहे घालण्यासाठी पण देवी आईला, कारण नारळावरती ते तसं सरळ तितकं राहत नाही. हे बघा, तर ह्याची किंमत मला वाटतं जवळजवळ चारशे रुपये काहीतरी होती, चारशे रुपये होती. त्यानंतर आता मी जुनी वस्त्र दाखवते. आता जुन्या वस्त्रांची मला एक्झॅक्ट प्राईस आठवत नाहीये, पण तुम्ही तीनशे साडेतीनशे जर छोटी असतील तर ती वस्त्र अडीचशे रुपये असं काहीतरी त्याची किंमत असेल. पण जी शंभरच्या आतली जी दोन वस्त्र माझ्याकडे आहेत ती तुम्हाला मी पहिले दाखवते. तर ही बघा, ही छोटी वस्त्र आहेत, ही नव्वद रुपये काहीतरी ह्याची किंमत आहे. ह्याला खूप छान अशी गुलाबाची बॉर्डर आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही त्याची चुनरी आहे छोटीशी. तर हे अजून एक वस्त्र आहे, तुम्ही बघू शकता, हे सुद्धा नव्वद रुपये अशीच ह्याची किंमत होती. तर ह्याच्यावरची तुम्ही डिझाईन बघू शकता किंवा जे वर्क आहे ते खूप छान असं बुट्टी वर्क आहे. आणि हा त्याचा दुपट्टा आहे. तर ही दोन्ही वस्त्र आहेत ना, मी पेढ्या मारुती जे मंदिर आहे त्याच्या अपोजिट साईडला एक छोटंसं शॉप आहे, जिथे तुम्हाला देवांची वस्त्र किंवा देवपूजेला लागणारं सर्व साहित्य मिळतं. हे तिथून मी घेतलेलं आहे. त्यांच्याकडे सुद्धा खूप छान छान कलेक्शन असतं आणि स्वस्त वस्तू मिळतात. याशिवाय ना त्यांच्याकडे ना देवीला वगैरे आपल्याला घालण्यासाठी एकदम छोटी साईजची जी वस्त्र असतात, तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितल्यासुद्धा असतील. मी हिरव्या रंगाचे देवींना वस्त्र घातले होते, ते मला वाटतं दहा वीस रुपयाचे होते, ते मी तिथून घेतले होते. त्याशिवाय बाळकृष्णासाठी सुद्धा मी वस्त्र तिथूनच घेते. तर तिथे ना थोड्या स्वस्त गोष्टी मिळतात, पण तुम्हाला खूप चांगले जर पॅटर्न हवे असतील, जसे आता मी तुम्हाला पहिली जी दोन वस्त्र दाखवली पैठणीमधली, तर तशा प्रकारची वस्त्र आहेत ना ही मी शृंगार वस्तू भांडारमधून घेते. तर बाकीचं सुद्धा मी त्यांच्याकडून घेतलेलं कलेक्शन आहे ते सुद्धा दाखवते. तर बघा, हे मागच्या वर्षीचं कलेक्शन आहे, हे सुद्धा पैठणीमध्येच आहे, लाल रंगाचं आहे. हे बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आहे. जसं महालक्ष्मी आईला आपण दागिने घालतो तर त्या पॅटर्नमध्ये, म्हणजे आपल्याला दागिने घालायची सुद्धा गरज नाही.
आणि हा सुंदर असा त्याचा दुपट्टा आहे, बऱ्यापैकी मोठा आहे. तर अजून एक सांगते, ज्यांच्याकडे ना स्वामींची मूर्ती असेल त्यांना सांगते, तर हे दुपट्टे वर्षभर पडून राहतात, तर तुम्ही स्वामींना सुद्धा हे ओढू शकता. मी तरी असंच करते, म्हणजे आपल्याला वेगवेगळे रंगसंगती सुद्धा मिळते. त्यानंतर बनारसी शालूमधलं एक माझ्याकडे आहे, हा बघा हिरव्या रंगाचं. हे बनारसी शालूचं जे मटेरियल असतं ते मटेरियल आहे. हे सुद्धा खूप सुंदर वाटतं. ह्याच्यामध्ये सुद्धा मागच्या वर्षी त्यांच्याकडे खूप रंगसंगती होती. हे बघा. त्यानंतर पुढचं वस्त्र बघा, राणी कलरचं आहे. राणी कलर आणि जांभळा, अत्यंत सुंदर कॉम्बिनेशन आहे. हे सुद्धा एक बनारसी शालू पॅटर्नच आहे हा सुद्धा एक. बघा असा घागरा वगैरे असतो ना आपला, तशा पॅटर्नमध्ये खूप सुंदर आहेत. तर ह्या सगळ्यांच्या प्राईस मला खरंच आठवत नाहीत, कारण जवळजवळ एक वर्ष उलटून गेलेलं आहे. पण बघा अडीचशे, तीनशे, साडेतीनशे ह्याच रेंजमध्ये हे असतील. त्यानंतर अजून एक सुंदर कॉम्बिनेशन बघा, मोरपिशी आणि गुलाबी रंग. हे सुद्धा खूप सुंदर पॅटर्न आहे. हे मागच्या वर्षी मी मार्गशीर्ष गुरुवारमधल्या पहिल्या गुरुवारी वापरलं होतं. हे बघा, हा त्याचा दुपट्टा आहे. खूप सुंदर सु खूप सुंदर वाटतं हे जे जेव्हाही आपण देवी आईला परिधान करतो ना, इतकं उत्कृष्ट दिसतं ना. हे बघा. त्यानंतर हे ग्रे रंगामधले, आपल्या नवरात्रीमध्ये हा राखाडी रंग असतो, त्यामुळे हा रंग मी घेतला होता. तर हे बघा, हे सुद्धा खूप सुंदर वाटतंय, एकदम सिंपल, त्याच्यावर छोटीशी बुट्टी आहे आणि खाली ही बॉर्डर आहे. आणि त्यानंतर एक खणाचं सुद्धा माझ्याकडे आहे, कारण खणाचं मी तुम्हाला आतापर्यंत दाखवलं नाहीये. तर हे बघा, हे खणाचं एक येल्लो रंगाचं वस्त्र आहे. हे वेगळा पॅटर्न आहे, हाफ सर्कल आहे. बघा खूप छान वाटतं. हे ना सरळ राहतं सुद्धा, त्यामुळे खूप छान वाटतं हे देवी आईला परिधान केल्यावर. बघा, आणि हा त्याचा दुपट्टा आहे. आणि हे सर्वात पहिलं वस्त्र आहे जे मी खरेदी केलं होतं शृंगार वस्तू भांडारमधून, सर्वात पहिलं. हे सुद्धा खूप उठून दिसतं, खूप सुंदर वाटतं. हे स्वामींना मी एकदा परिधान केलेलं आहे. देवीला सुद्धा जेव्हा आपण लक्ष्मीपूजन करतो तेव्हा सुद्धा मी बऱ्याच वेळा, दोन चार वेळा हे वापरलेलं आहे. तर हे बघा, हे एक ना पांढऱ्या रंगाचं वस्त्र आहे. हे पांढऱ्या आणि लाल कॉम्बिनेशनमध्ये हे सुद्धा खूप छान वाटतं, एकदम सुंदर दिसतं. हे ना ऑनलाईन मी घेतलं होतं ॲमेझॉनवरून, तर तुम्ही सुद्धा हे चेक करू शकता. ॲमेझॉनवरती असे वस्त्र उपलब्ध आहेत. ह्याच्यामध्ये ना बरेच कलरसुद्धा आहेत. तर मी ना माझ्या सासूबाईंचा जेव्हा पंच्याहत्तरावा वाढदिवस होता तेव्हा बऱ्याच जणांना हे रिटर्न गिफ्ट म्हणून दिलं होतं, कारण ह्याची किंमत बऱ्यापैकी आहे बघा, अडीचशे तीनशे किंवा नवीन तेव्हा ज्या वर्षी हे लॉन्च झालेले असतील तर त्याहीपेक्षा जास्त पण असते किंमत, कारण आता मी तुम्हाला जी वस्त्र दाखवली ती साडेतीनशे चारशे अशा रुपयांची आहे. तर हे गिफ्टिंगसाठी सुद्धा चांगलं आहे. तुम्ही मोजक्या लोकांना जर देणार असतील आणि ते जर मार्गशीर्षाचं जर व्रत करत असतील तर त्यांना हे वस्त्र तुम्ही अशा प्रकारचे वस्त्र किंवा वेगळ्या पण पॅटर्नमध्ये येतात, तुम्हाला मी दाखवले आहेत, कमीवाले सुद्धा आहे, शंभरपेक्षा कमी रुपयाचे सुद्धा वस्त्र दाखवलेले आहेत. तर हे सुद्धा एक गिफ्टिंगसाठी हळदी कुंकूला सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर खूप चांगला ऑप्शन आहे, देवीचे वस्त्र सुद्धा आपण कोणाला गिफ्ट म्हणून हे देऊ शकतो. तर या वर्षीच्या कलेक्शनमधले हे दोन नवीन वस्त्र आहेत. ही दोन नवीन वस्त्र मी देवी आईसाठी घेतली होती यावर्षी. आणि बाकी सगळी जी तुम्हाला दाखवली हे माझं जुनं कलेक्शन आहे. फक्त ना मी नवरात्रीमध्ये हा पर्पल रंग आणि राखाडी रंग हा जो आहे हे जे वस्त्र आहे तर हेच दोन तीन नवीन घेतले होते. बाकी सगळं माझं जुनं कलेक्शन आहे आणि ह्या वर्षी फक्त मी दोन हे घेतलेले आहेत वस्त्र. तर शृंगार वस्तू भांडारचा जो व्हिडिओ आहे तो डिटेलमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तिथले मुखवटे वस्त्र हे दरवर्षी मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तिथे जाऊन त्यांच्याकडे काय काय कलेक्शन आहे हे सुद्धा तुम्हाला मी दाखवते दरवर्षी. तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही चेक करू शकता. त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्हाला जर कोणतंही वस्त्र आवडलं असेल, मुखवटा आवडला असेल तर करू शकता. पण सध्या मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, आत्ता ऑलरेडी मार्गशीर्ष हे सुरुवात झालेली आहे आणि दोन हे गुरुवार होऊन गेलेले आहेत, त्यामुळे आत्ता तुम्हाला खूप सारी व्हरायटी ही मिळणार नाही, कारण त्यांच्याकडे लगेचच माल हा संपलेला असतो. पहिला गुरुवार व्हायच्या आतच बऱ्याच गोष्टी ह्या त्यांच्याकडे संपलेल्या असतात. त्याच्यामुळे पुढच्या मार्गशीर्ष किंवा नवरात्रीमध्ये तुम्हाला काही हवं असेल तर तुम्ही दोन तीन आ तीन आठवडेच मी सांगेन, दोन पण नाही, तीन आठवडे आधी त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टी त्यांच्याकडे तुम्ही मागवू शकता. तर आत्ता आपण ना मुखवटे बघणार आहोत. तर मुखवट्यांचं कलेक्शन पण मी तुम्हाला सांगते. मी मागच्या वर्षीपर्यंत फक्त प्लॅस्टिकचेच मुखवटे घेतले होते, दोनशे अडीचशे या त्याहीपेक्षा जरा कमी रेंजवालेच होते. चार मुखवटे मी प्लॅस्टिकचे घेतले होते मागच्या वर्षी आणि त्यातला सुद्धा जो महालक्ष्मी आईचा, कोल्हापूरच्या अंबाबाईचा जो मुखवटा होता तो मी वापरला नव्हता. तो ह्या वर्षी मी पूजेमध्ये वापरला होता, दसऱ्याच्या पूजेमध्ये, आणि आता दुसऱ्या गुरुवारी मी वापरलेला होता, तर तो मी तसाच ठेवून दिला होता. तर तुम्ही सुद्धा असं करू शकता की दोन तीन घ्यायची आणि पुढच्या वर्षी एखादा त्यातला एखादा दुसरा ठेवून द्यायचा आणि तो आपण गुरुवारी नवीन मुखवटा म्हणून वापरू शकतो. कारण प्रत्येक वर्षी काही नवीन घ्यायची गरज नाही आहे. तुम्ही एका वर्षी दोन तीन असं कलेक्शन जर घेतलं तर त्यातलं ठेवून द्यायचं आणि पुढच्या वर्षी एखादं आपण नवीन म्हणून वापरू शकतो. आणि दुसरी एक गोष्ट की प्रत्येक वर्षी नवीन मुखवटा घ्यायलाच पाहिजे का, तर असं काहीही नाही आहे. तुम्ही मुखवटा नाही लावला तरीसुद्धा चालू शकतं. आपल्याला ती पूजा छान वाटावी, प्रसन्न वाटावं, ते देवी स्वरूप आईचं रूप वाटावं म्हणून आपण तो नारळाला मुखवटा लावतो. नाही लावलं तरीसुद्धा चालू शकतं, कारण तुम्ही जर पोथी वाचली तर त्याच्यामध्ये असं काहीही लिहिलेलं नाही आहे की तुम्ही नारळाला मुखवटा लावा किंवा ते सजवा. तुम्ही साध्या पद्धतीने जरी पूजा केली श्रद्धेने भक्तीने तरीसुद्धा चालू शकते, ती देवी आईपर्यंत नक्कीच पोहोचते. तर चला आता आपण मुखवटा बघूयात. तर हा पहिल्या दिवशी मी मुखवटा घेतलेला होता, वापरला होता पहिल्या गुरुवारी, आणि हा ह्या वर्षी घेतलेला नवीन मुखवटा आहे. हा हजार रुपयाला मला पडला होता आणि शृंगार वस्तू भांडारमधूनच मी घेतला होता. मी तुम्हाला ओपन करून दाखवते. आणि बॉक्स सकटच हे मुखवटे येतात, तर फायबरमध्ये आहे हा मुखवटा, हा तुम्ही बघू शकता. हे बघा, याचं डोळ्यांचं काम तुम्ही बघू शकता किती हुबेहूब असं त्यांनी केलेलं आहे. अगदी सुंदर आणि रेखीव आहे मुखवटा, तुम्ही बघू शकता किती सुंदर त्यांनी केलेलं आहे. मुकुटाचं काम बघू शकता, डोळ्यांचं काम. फक्त ह्याच्यामध्ये काय लूपहोल आहे ते मी तुम्हाला सांगते. ह्याच्यामध्ये नथ ही व्यवस्थित घालता येत नाही, कानातल्यांना व्यवस्थित छिद्र नाही आहे, त्यामुळे तिथे कानातले नाही घालता येत. कारण हे कसं आहे, हे फायबर्स असल्यामुळे आपण जास्त तिथे काही उचापती पण करू शकत नाही, त्यामुळे मी खूप जास्त तिथे असं ट्राय पण नाही केलं. जितकं जाईल तितकं मी नाकामध्ये मी माझं एक इयरिंग होतं छोटंसं, तेच मी पहिल्या पूजेमध्ये वापरलं होतं, कारण नथ ही जात नव्हती. तर तसं फायबरमध्ये होऊ शकतं बघा, कारण ते मुखवटे इतके नाजूक पद्धतीने तयार केलेले असतात, सुंदर रेखीव काम केलेलं असतं, तर ते छिद्र वगैरे थोडंसं प्रॉब्लेम होतो. माझी तर एक नथसुद्धा तुटली, कारण मागच्या वेळी जी मी महालक्ष्मी आईचा प्लॅस्टिकचा मुखवटा यूज केला होता त्याच्यामध्ये काही केल्या ती नथ जात नव्हती, त्यामुळे ते थोडंसं मला फाकवावं लागलं होतं नथीचं जे मागचं जे टोक असतं, आणि तशी मी घातली होती आणि मी जेव्हा मी काढत होते तेव्हा ती तुटली. तर असं सुद्धा होऊ शकतं. त्यामुळे जर नथ वगैरे तुम्ही खूप चांगल्या तुमच्या महागड्या ज्या नथी असतील त्या जर वापरणार असाल देवी आईसाठी तर जपून वापरा. तर हा एक बघा, हा एक महालक्ष्मी आईचा मुखवटा आहे. तर ब्लॅक रंग नसलेला हा मुखवटा आहे, कारण कधी कधी आपल्याला ब्लॅक रंग नको असं वाटतं, तर त्यामुळे हा एक मी गोल्डनमधला घेतलेला आहे. हा मला वाटतं हा दीडशे रुपयाला मला पडला होता.
एकदम सिंपल आहे. तुम्हाला जर ह्याच्यावरती काय काम वगैरे करायचं असेल, टिकल्या वगैरे लावून, तर तुम्ही स्वतः स्टोनवर्क वगैरे करू शकता. त्याला इयरिंग्स वगैरे तुम्ही स्वतःचे कानातले सुद्धा लावू शकता. जसे आता मी दुसऱ्या मार्गशीर्षमध्ये देवी आईला कान लावले होते, त्यामुळे ते मुखवटा खूप सुंदर वाटत होता. तर तो मुखवटा, तो हा मुखवटा आहे बघा. तर हे दोन्हीही महालक्ष्मी आईचे मुखवटे आहेत, पण ह्याच्यामध्ये तुम्ही फरक बघू शकता. इथे ब्लॅक रंग आहे आणि इथे गोल्डन रंग आहे. तर हा हुबेहूब अंबाबाईचा जसा मुखवटा आहे तसाच आहे, जसं देवी आईचं स्वरूप आहे त्या स्वरूपामध्ये हा मुखवटा आहे आणि हा गोल्डन आहे. तर बघा दोन्हीही स्वरूप खूप छान वाटतात. दोन्हीही प्लॅस्टिकमधले दीडशे ते दोनशे रुपये ह्याची किंमत असेल. तर हा मागच्या वर्षी घेतलेला आहे. त्यानंतर हा बघा, हा एक सुंदर असा मुखवटा आहे. हा नवरात्रीमध्ये सुद्धा आपण वापरू शकतो, कारण ह्याचं बघा जे मुखवट्याचं जे काम आहे ते खूप छान असं केलेलं आहे. जसं नवरात्रीमध्ये आपण देवी बसवतो हे तशा प्रकारचं मु-, मुकुट आहे, कान आहेत, तर हे सुद्धा खूप छान दिसतंय. हा नंतर एक दुसरा मुखवटा आहे. हा सुद्धा अगदी मला वाटतं खूपच स्वस्त होता, शंभरच्या आत वगैरे हा असेल. हा सर्वात पहिला मुखवटा ह्या त्या शॉपमधून मी घेतला होता. एकदम सिंपल आहे तरीसुद्धा खूप छान वाटतं. जेव्हाही मी देवी आईला लावते तेव्हा खूप सुंदर असं तिचं स्वरूप दिसतं हा मुखवटा लावल्यानंतर. आणि हे बघा, हा एक अजून छान असा मुखवटा आहे, लाल आणि पांढऱ्या रंगामध्ये. तर जेव्हा तुम्ही पांढरं वस्त्र वापरता आणि तेव्हा जर हा मुखवटा तुम्ही लावला तर खूप सुंदर वाटतं. हे बघा, हे असं मी मागच्या वर्षी शेवटच्या गुरुवारी अशा प्रकारे हा मुखवटा लावला होता, वस्त्र लावलं होतं, देवी आईला आर्टिफिशियल हेअर लावले होते. खूप सुंदर लुक आला होता, खूप छान वाटतं. अगदी कलकत्ता देवी आपल्या घरी बसली आहे असं वाटतं. खूप छान लुक येतो हा मुखवटा लावल्यानंतर. ह्याच्यामध्ये ना वेगवेगळे कलरसुद्धा होते, ब्ल्यू, ग्रीन असे कलर होते दादांकडे ह्या वर्षी. पण ह्याचा एकच ड्रॉबॅक आहे, ह्याला कुठेही होल दिलेला नाही आहे. हे छिद्र बघा आरपार नाही आहे, तिथे जरी तुम्हाला मागून दिसत असते तरी. त्यामुळे ते मला ह्याला ना दोरा लावताना माझा खूप प्रॉब्लेम झाला होता. तर हे मुखवटे जर घेणार असाल तर कसं तुम्हाला काहीतरी मॅनेज करावं लागेल, कुठून तरी होल वगैरे ट्राय करावं लागेल करायला, आणि मुखवट्याला बसवताना थोडंसं काहीतरी प्रयत्न करून लावावा लागेल हा मुखवटा. हे बघा, आणि ह्या एक मी अजून एक ह्या वर्षी मुखवटा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. एकवीरा आईचा हा मुखवटा आहे.
हे बघा, प्लॅस्टिकमधून मी तुम्हाला काढून दाखवते. तर तुम्ही मुकुटावरचं देवीच्या काम बघू शकता, काय स्टोनवर्क केलेलं आहे. नथसुद्धा त्यांनी दिलेली आहे, म्हणजे तो सुद्धा प्रश्न नाही. इयरिंग्स, गळ्यातलं पूर्ण स्टोनवर्क आहे, संपूर्ण स्टोनने त्याच्यावरती काम केलेलं आहे. हा प्लॅस्टिकचा मुखवटा आहे. बघा, आपल्याला काहीच करायची गरज नाही. हा नुसता मुखवटा जरी तुम्ही लावला, देवी आईला दागिने सुद्धा नाही घातले तरी सुद्धा चालणार आहे. इतकं सुंदर याच्यावरती काम केलेलं आहे. तर हा मी ह्या वर्षी घेतलेला आहे. ह्याची किंमत मी तुम्हाला सांगते सातशे रुपये होती, पण मी त्यांच्याकडून खूप थोडं सामान घेतलं होतं, त्यामुळे थोडासा मला डिस्काउंट मिळाला होता, पण सातशे रुपयाची किंमत आहे. तर बघा, तुम्ही लवकरात लवकर जर मुखवटे घेतले तर तुम्हाला व्हरायटी त्या शॉपमध्ये बघायला मिळेल, नाहीतर मग ज्यां त्यांच्याकडे जे काही उरलेलं असतील साहित्य वगैरे ते तुम्हाला घ्यावं लागेल. त्यापेक्षा तुम्ही लवकरात लवकर पुढच्या वर्षी त्यांना कॉन्टॅक्ट करा मार्गशीर्षमध्ये, किंवा तुम्हाला नवरात्रीमध्ये सुद्धा हवे असतील तर थोडं आधी कॉन्टॅक्ट करा, महिनाभर किंवा दोन तीन आठवडे आधी, म्हणजे जेणेकरून तुम्हाला खूप सारी व्हरायटी बघायला मिळेल आणि उत्कृष्ट मुखवटे तुम्ही तिथून खरेदीही करू शकता. आणि तिथे ना खरंच खूप नवीन नवीन जे कलेक्शन बाजारामध्ये आलेलं असतं ते तुम्हाला तिथे खरेदी करायला मिळू शकतं. म्हणजे जे लोक दादरला किंवा मुंबईला जाऊ शकत नाहीत, लांब पडतं त्यांना, जे जवळच राहत असतील डोंबिवली कल्याण, त्यांना हे ठाण्यामध्ये येणं सोपं आहे. आणि जे स्वतः ठाण्यात राहतात त्यांना तर हे शॉप म्हणजे खरंच आप आमच्यासाठी ठाणेकरांसाठी तर हे खरंच एक आम्हाला छानच आहे ही गोष्ट की आम्ही तिथे जाऊन हे शॉपिंग करू शकतो. आणि अजून एक गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची होती, ती म्हणजे माझे आजचे इयरिंग्स. तर हे बघू शकता तुम्ही, हे सुद्धा फॅब्रिक ज्वेलरी आहे, ही कापडापासून बनवलेले आहेत हे. तर ह्याचंसुद्धा मी तुम्हाला स्क्रीनवरती डिटेल्स देईन. तर हे मी घे भरारीच्या एक्झिबिशनमधून घेतले होते एका ताईंकडून, तर त्याचं मी तुम्हाला स्क्रीनवरती डिटेल्स, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सगळं देईन. इंस्टाग्रामवर सुद्धा त्यांचं पेज आहे, तर तिथे तुम्ही हे खरेदी करू शकता. तर हे मला काहीतरी दोनशे रुपयाला पडले होते. अगदी हलके फुलके, आपल्या कानात काही आहे असं वाटतच नाही. आणि आजच्या ह्या ड्रेसवरती अगदी हे मॅचिंग होत आहेत.
ही पैठणीचा दुपट्टा मी घातलेला आहे आणि ह्या ड्रेसवरती ही एम्ब्रॉयडरी मी करून घेतलेली आहे माझ्या टेलरकडून. तर त्याच्यावरती हे एकदम व्यवस्थित असे जात आहे, त्यामुळे आज मी हे घातले होते. तर असो, तर आजचं हे सगळं तुम्हाला कलेक्शन मला शेअर करायचं होतं, कारण बऱ्याच ताईंचे प्रश्न होते की ताई मुखवटा कुठून घेतला आहे, तुम्ही वस्त्र कुठून घेता. त्यामुळे सगळे वस्त्राचं जेवढं काही कलेक्शन आहे ते तुम्हाला मी दाखवलेलं आहे, मुखवटे दाखवलेले आहेत. तर सगळ्याच वस्त्रांची प्राईस किंवा मुखवट्यांची प्राईस मला आठवणं शक्य नाही, कारण मुखवटे तरी ठीक आहे, मला जितकं आठवतं तितकं तुम्हाला सांगितले.
आणि सगळ्या.
वस्त्र तर मी बारा तेरा अशी माझ्याकडे टोटल झालेले आहेत, तर सगळ्याचीच प्राईस आठवून सांगणं हे तितकंसं जरा कठीण आहे. पण असो, तुम्हाला हा आजचा भाग आवडला असेल आणि आजच्या ह्या व्हिडिओमुळे तुम्हाला थोडीफार जरी हेल्प माझ्याकडून झाली असेल तरीसुद्धा मला त्यातून आनंदच मिळेल. तर आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद. जय श्रीहरी.